विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इग्नाइट अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. पोलीस भरती प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. 5 मार्च पासून 31 मार्च पर्यंत फॉर्म भरायचे आहे. जवळपास 17,500 जागा आहेत. पण हा फॉर्म भरत असताना विद्यार्थ्यांच्या मनामध्ये शिक्षणाविषयी एक प्रश्न सातत्याने येतोय, तो म्हणजे आपणा सर्वांना माहिती आहे की इयत्ता 12वी पास असाल तर आपल्याला पोलीस भरतीचा फॉर्म भरता येतो. पण अनेक विद्यार्थ्यांनी डिप्लोमा केलेला असतो किंवा 12वी समकक्ष दुसरं काहीतरी शिक्षण घेतलेलं असतं किंवा मुक्त विद्यापीठामधून शिक्षण घेतलेलं असतं. तर अशा विद्यार्थ्यांच्या मनामध्ये हा प्रश्न आहे की आम्ही या पोलीस भरतीला पात्र आहोत की नाही. याच अनुषंगाने पुढच्या 2 मिनिटांमध्ये मी तुम्हाला माहिती देणार आहे, तेव्हा व्हिडिओ पूर्ण बघा. शिक्षणासंदर्भात तुमच्या मनात एकही प्रश्न राहणार नाही. बघा, या ठिकाणी हा शासनाचं परिपत्रक आहे. या ठिकाणी स्पष्टपणे म्हटलंय शैक्षणिक अर्हता पोलीस भरतीला काय लागते, इयत्ता 12वी पास लागतं किंवा शासनाने या परीक्षेत समकक्ष म्हणून घोषित केलेली परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. बरोबर आहे, 12वी किंवा 12वीच्या समकक्ष. त्यानंतर राष्ट्रीय मुक्त विद्यापीठ नवी दिल्ली यांची सिनियर सेकंडरी स्कूल परीक्षा तसेच CBSE 12वी परीक्षा या दोन्ही परीक्षा या राज्य मंडळातर्फे घेण्यात येणाऱ्या 12वी इयत्तेच्या परीक्षेशी समकक्ष आहेत. ठीक आहे, चला ही पहिली गोष्ट सगळ्यांना समजली आहे. पुढची गोष्ट बघा, यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचा विषय आला. यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ नाशिक. आता ह्या मुक्त विद्यापीठाची पूर्व परीक्षा उत्तीर्ण होऊन प्रथम वर्ष उत्तीर्ण झालेला, जर तुम्ही विद्यापीठाची पूर्व परीक्षा पास होऊन जर तुम्ही प्रथम वर्ष उत्तीर्ण असाल तरी चालणार आहे, किंवा मग यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठातून तुम्ही डिग्री घेतलेली असेल तरी चालणार आहे. त्यानंतर बघा, विद्यापीठे, मानव विद्यापीठे, ऐच्छिक मान्य शैक्षणिक संस्था यांनी प्रदान केलेल्या पदविका समकक्षता, ठीक आहे, हे पण चालणार आहे. त्याच पद्धतीनं व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळाने 2 वर्ष कालावधीच्या अभ्यासक्रमांना उच्च शिक्षणासाठी 2 स्तराची समकक्षता निश्चित केलेली आहे, किंवा मग डिप्लोमा इन मेकॅनिकल इंजिनिअरिंग हे पण चालणार आहे. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो थोडक्यात सांगायचं हे आहे की तुमचं इयत्ता 12वी झालेला असेल तरी चालणार आहे किंवा तुमचा डिप्लोमा झालेला असेल तरी चालणार आहे, तरी तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. त्यामुळे आता निश्चित राहा आणि पोलीस भरतीचा फॉर्म हा लवकरात लवकर भरा, कारण जेणेकरून शेवटी शेवटी वेबसाईट जाम होते, आपल्याकडे काही डॉक्युमेंट नसतात, मग आपल्याला गडबड होते. आधीच फॉर्म भरा. या संपूर्ण प्रवासामध्ये तुम्हाला योग्य गायडन्स व्हावं या अनुषंगानं आपण एक ऑनलाईन बॅच चालू करत आहोत 12 मार्च पासून. त्याच्यावरती 30% सूट तुम्हाला 10 तारखेपर्यंत मिळणार आहे. तेव्हा नक्कीच या बॅचला जॉईन करा. त्याच पद्धतीनं योग्य अभ्यासासाठी ट्रिकी ठोकळा आणि वन लायनरचं आपलं हे पुस्तक आहे, तेही तुम्हाला 50% मध्ये मिळतं आहे. आतापर्यंत हजारो विद्यार्थ्यांना या पुस्तकाचा फायदा झालेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीच्या अशाच नवीन नवीन माहितीसाठी इग्नाइट अकॅडमीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, इग्नाइट अकॅडमीचं टेलिग्राम पेज फॉलो करा आणि विद्यार्थी मित्रांनो योग्य गायडन्ससाठी आजच इग्नाइट अकॅडमीची पोलीस भरतीची बॅच जॉईन करा.